हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली सांबार. इडली सांबार बनवण्याच्या सुरुवातीला आपण इडलीचं साहित्य बघून घेऊया. मी इथे या वाटीच्या प्रमाणाने सहा वाट्या तांदूळ घेतले आणि दोन वाट्या सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. मेजरमेंटने घेतलं तर दीड किलो तांदूळ व अर्धा किलो सफेद उडदाची डाळ. पाणी टाकून दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, दोन तीन पाण्याने मी डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता त्यामध्ये पाणी टाकून आठ ते नऊ तासासाठी भिजत ठेवूया. आठ तास झालेले आहे. आपण दोन्हीमधलं पाणी काढून घेऊ व मिक्सरला लावून घेऊ. मिक्सरमध्ये टाकून घेऊया. त्यात थोडं पाणी टाकून दळून घेऊया परत. तुम्ही बघू शकता, इडलीचं आपलं दळून झालेलं आहे. आता ते मोठ्या डब्यामध्ये मी ओतून घेते. बॅटर मला थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी त्यात थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेत आहे. आता झाकण ठेवून रात्रभरासाठी असंच ठेवून द्यायचं. आता आपण सांबारसाठी साहित्य बघून घेऊ. इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, मध्यम आकाराचे कांदे, डांगर, फ्लावर, तीन छोट्या आकाराचे टोमॅटो, शेवग्याचे शेंगा, खोबरं, लसूण, अद्रक, मोहरी, लाल तिखट, एव्हरेस्टचा सांबार मसाला, कोथिंबीर, कढीपत्ता, धनेपूड, हिंग. सर्वप्रथम तूर डाळ कुकरला लावून घेऊ. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची.
दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात पाणी टाकून घेतलं आहे. त्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची व कुकरला झाकण लावून एक पाच ते सात शिट्ट्या चांगल्या होऊ द्यायच्या. आता आपण लसूण, अद्रक, खोबरं मिक्सरला काढून घेऊ. बारीक झालेला आहे, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. कांदा बारीक करून घेऊ. टमॅटो कट करून घेऊ. आता डांगर कट करून घेऊ. आता फ्लावर कट करून घेऊ. फ्लावरचे थोडे मोठेच पीस ठेवायचे. कोथिंबीर कट करून घेऊ. शेवगा कट करून घेऊ. शेवगा कट करताना त्याची पूर्ण सालं काढून घ्यायची, म्हणजे शेवगा लवकर मऊसूद होतो. आपण आता इथे डांगर, शेवगा, टमॅटो, फ्लावर पाण्यामध्ये चांगलं वाफवून घेऊया. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पाणी टाकून घेतली आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची.
पाण्याला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण फ्लावर, टमॅटो, डांगर, शेवगा सर्व टाकून चांगलं वाफवून घेऊ.
हे चांगलं वाफवून घ्यायचं. चांगलं असं वाफून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस तुम्ही बघू शकता, डाळ चांगली शिजलेली आहे. ती एकदा फेटून घ्यायची. आता सांबार बनवून घेऊ. इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेते आहे.
तेल चांगलं तापून घ्यायचं. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ, जिरे, कढीपत्ता, कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांद्याला चांगला सोनेरी रंग आलेला आहे. त्यात आपण अद्रक, लसूण आणि खोबरं दळलेलं होतं ते टाकून घेऊ. चांगलं एकजीव करून घ्यायचं. चांगलं एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता लाल तिखट, एव्हरेस्टचा सांबार मसाला, हिंग, धनापूड टाकून घेतलेले आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण वाफवून घेतलेल्या भाज्या त्यात टाकून घ्यायच्या. चांगलं परतून घ्यायचं. शिजवलेली तुरीची डाळ टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता.
त्यामध्ये आपण चिंच व चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
सांबारला चांगली उकळी येऊ देऊ. कोथिंबीर टाकून घेऊ. बघू शकता सांबारला छान अशी उकळी आलेली आहे.
तुम्ही इथे इडलीचं पीठ बघू शकता, किती मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता इडल्या करायला सुरुवात करूया.
इथे इडली पात्र घेतलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं व पाण्याला उकळी येऊ द्यायची. इथे इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊ.
मी इथे दोन्ही पात्रामध्ये बॅटर भरून घेतलेला आहे. आता आपण इडली पात्रात ते ठेवूया. इडली पात्रामध्ये तुम्ही बघू शकता छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये दोन्ही भांडी ठेवून द्यायची. दहा मिनिटासाठी चांगली होऊ देऊ. दहा मिनटं झालेले आहे. गॅस बंद करून आपण बघू शकता किती छान अशा इडली तयार झालेल्या आहे. आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इडल्या मी सर्व प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार अशा इडली तयार झालेली आहे. मस्त असा इडली सांबार तयार. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.